तीच चव, तोच रंग, तोच ताव, तोच ढंग. हॉटेल महाराजा पॅलेस, बेळंकी. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाचा अस्सल स्वाद फक्त हॉटेल महाराजा पॅलेस बेळंकीमध्ये. फॅमिलीची स्वतंत्र सोय, प्रशस्त पार्किंग. प्रोप्रायटर श्री सागर कौलापुरे. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य सहा अकरा सत्तावीस चौऱ्याऐंशी. मिरज रोड, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी उतरवला आपल्या कार्यालयावरील एम I एमचा बोर्ड. चर्चेला उधाण. आता डॉक्टर जाणार कोणत्या पक्षात? समस्त आंबेडकरी समाजाचे नेते व एम I एमचे जिल्हाध्यक्ष आणि पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी किल्ला भाग या ठिकाणी असलेल्या त्यांच्या कार्यालयावरील एम I am पक्षाचा बोर्ड उतरवला असून त्यामुळे मिरजकर नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलं आहे. डॉक्टर महेश कुमार कांबळे हे कोणता राजकीय निर्णय घेणार की दुसऱ्या पक्षात जाणार, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. आज सकाळी एम I am पक्षाच्या कार्यालयावर पाहिलं असता एम I am पक्षाच्या नावाचा फलक उतरलेला. त्यामुळे डॉक्टर महेश कुमार कांबळे नवा राजकीय निर्णय घेतात की काय, अशा जनतेमध्ये चर्चा सुरू आहेत.